महाड शिवसेना महिला आघाडी ग्रामीण भागाचा मंगळागौरीचा कार्यक्रम संपन्न. नामदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. शीतल गोगावले कदम, सुषमाताई गोगावले, साधनाताई गोगावलेंनी धरला ठेका. श्रावण मास लागताच हिंदू धर्मातील सण सुरू होतात. प्रथम नागपंचमी, रक्षाबंधन, दहीहंडी आणि गौरी गणपतीचा सण हे एका महिन्याभराच्या अंतरात येणारे सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि या सर्व सणांमध्ये महिला वर्गाचा मोठा पुढाकार असतो. यामध्ये महिला वर्गाच्या पूर्वापार चालत आलेला मंगळागौरी कार्यक्रम आता मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय आणि याला चालना देण्यासाठी महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी गेल्या 3-4 वर्षापासून मंगळागौरीच्या स्पर्धेचं आयोजन करून महिलांसाठी मनोरंजनाचं एक माध्यम सुरू केलं आहे. यामध्ये यावर्षी शिवसेना महिला आघाडी आणि संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या अध्यक्षा शीतल गोगावले कदम यांनी पुढाकार घेत महाडमधील ग्रामीण भागासाठी आणि ग्रामीण भागातल्या महिलांसाठी मंगळागौरीच्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. दिनांक 17 सप्टेंबर रोजी हा मंगळागौरीचा सुंदर आणि सुप्त कार्यक्रम महाडच्या मामांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रीय स्मारकामध्ये भरवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी टीव्ही सिरियल अभिनेत्री शरयू सोनवणे यांनी हजेरी लावली. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी देखील आपल्या कामकाजातून वेळ देत मंगळागौरीच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवत मुंबई या ठिकाणी होणाऱ्या भव्य पक्षप्रवेश होण्यासाठी मार्गस्थ झाले. यावेळी या कार्यक्रमासाठी मंत्री महोदय यांच्या सुविध पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका निलिमाताई घोसालकर, साधनाताई गोगावले, उपजिल्हा संघटिका सपनाताई मालुसरे, महाड तालुका संघटिका प्रतिभा पवार, महाड शहर संघटिका विद्या देसाई यांच्यासह शिवसेनेच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमात सुषमाताई गोगावले, शीतल गोगावले कदम आणि साधनाताई गोगावले यांनी पारू उर्फ शरयू सोनवणे यांच्याबरोबर मंगलागौरी कार्यक्रमात ठेका धरत पारंपरिक गाण्यांवरती नृत्य करण्याचा आनंद घेतला. या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या मंगळागौरी कार्यक्रमाच्या स्पर्धेत महाड येथील उमेद ग्रुप करंजकोल यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर महाड तालुक्यातील नामवंत समजल्या जाणाऱ्या आसनपोई सोमजाई माता ग्रुप आसनपोईनं द्वितीय क्रमांक पटकावला. त्याप्रमाणे नवदुर्गा ग्रुप कोंडीवतीने तृतीय क्रमांक पटकावत मंगळागौरी कार्यक्रमात रंगत आणली आणि श्री गणेश महिला मंडळ चांबारखिंड आणि विठ्ठल रुक्मिणी ग्रुप कोल नवीन वर्षात प्रत्येकी चतुर्थ आणि पाचवा क्रमांक पटकावला. या भव्य दिव्य अशा साजऱ्या होणाऱ्या मंगळागौरी कार्यक्रमासाठी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील उपस्थित होते. या सुप्त कार्यक्रमासाठी शिवसेना युवा सेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
दमदार असं नेतृत्व पाहायला आपल्याला मिळतंय ते आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांना मी प्रणाम करते. तुम्हा आम्हा सगळ्यांच्याच माय माऊली माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याही मी प्रणाम करते आणि युवकांचे प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले यांना मी स्मरण करते. आणि आज ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पार पडतोय ते संपूर्ण गोगावले परिवार, आपले शिवसेनेचे पक्षाचे पक्षप्रमुख असतील, शिंदेसाहेब असतील, आपल्या शिवसेने पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सगळ्यांनाच मी धन्यवाद व्यक्त करते ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पार पडतोय. आणि आज हा कार्यक्रम साजरा करण्याचा उद्देश म्हणजे असं की विविध कार्यक्रमामधून आपल्या महिलांना आपल्या घरच्या कामांमधून, व्यवसायाच्या कामांमधून, आपल्या ऑफिसच्या कामांमधून वेळ मिळत नाही स्वतःसाठी, विरंगुळासाठी, कुठेतरी आपण स्वतःसाठी कमी पडतोय जगण्यासाठी. ते आपण कशा पद्धतीने आपण स्वतःसाठी जगू शकतो, कशा पद्धतीने आपण कुठेतरी आपल्यासाठी खेळ खेळू शकतो. आज आपलं वय झालं पण कुठेतरी आपलं मन थोडं तरुण आहे, कुठेतरी वाटतं अजूनही आपल्याला की बाबा आज आपणही त्याच पद्धतीने त्या वयात तरुणाईमध्ये ज्या पद्धतीने आपण खेळत होतो, बागडत होतो, नाचत होतो, आजही आपलं वय झालं, मुलं झाली तरीसुद्धा आजही आपल्याला वाटतं की आज पुन्हा एकदा आपण ते आयुष्य जगावं. मग ते जगण्यासाठी आपल्याला व्यासपीठ दिलं ते आपल्या संपूर्ण गोगावले परिवारांनी, आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्याला ते व्यासपीठ उभं करून दिलं आहे, ज्यांच्यामुळे त्या माता भगिनींना आज आपल्याला वेळ मिळतोय तो जेणेकरून आपलं सादरीकरण करण्यासाठी मंगळागौरीचा जो आपण गणपतीच्या ह्याच्यामध्ये साजरं करतो, विविध भागांमध्ये कोकणामध्ये जास्तीत जास्त स्पेशालिटी आहे आपल्या गणपती गौरीचा साजरा करण्यासाठी. मग ते साजरीकरण आपण कशा पद्धतीने करू शकतो ते, आणि पूर्ण 12 महिने आपले जे गणपतीमध्ये सण येतात पूर्ण वर्षभरामध्ये ते कशा पद्धतीने आपल्या तरुण पिढीमध्ये असतील, आत्ताच्या युवा पिढींमध्ये ते कुठेतरी मागे पडते, ते उद्दिष्ट ते का साजरे केले पाहिजेत, अशा प्रकारे आपण ते पूर्ण वर्षभराचे सण, आपले मराठमोळी सण कशा पद्धतीने साजरे करू शकतो आणि का केले पाहिजेत, आपल्या मुलांना, ह्या आत्ताच्या युवा पिढींना त्याचं महत्त्व कळून देण्यासाठी आजचा हा मुख्य हेतू हा कार्यक्रम साजरा करण्याचा आहे, उद्देश आहे. आज खूप छान महिला विविध प्रकारे खूप छान सजून नटून आलेल्या आहेत, अगदी खूप छान दिसतात, सुंदर दिसतात. आणि आज ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यांचाच आभार व्यक्त करते.
बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, thank you. चला सगळ्यांनी, ती महिला इथं उपस्थित नसेल तर ते बक्षीस रद्द केलं जाईल. नाव आहे रेवा राकेश मनवे. मनवा लागे मनवे मनवे. रेखा राकेश मनवे आहेत का रेखाताई?
रेखा जी, रेखा जी, आप अगर वहां पर आए तो ऊपर आइए. बहुत बहुत धन्यवाद आपका रेखा.
शरयू यांच्या शुभ हस्ते, म्हणजे पारूच्या हस्ते आपण ते बक्षीस
जी, आपको मिलता है प्रेस्टीज कुकर
आणि एक सूप.